अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा विकास करायचा असेल तर दुसऱ्या मतदारसंघातून आलेला पार्सल वापस पाठवा, असे मत महायुतीचे उमेदवार माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी प्रचार रॅलीतून मतदारांना संबोधताना केले आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून माजी मंत्री राजकुमार बडोले हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवत असून त्यांनी आपल्या मतदारसंघात प्रचाराचा धडका सुरू केला असून सकाळी नऊ वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन मतदारांच्या समस्या जाणून घेत निवडून येताच आपल्या समस्या मार्गी लावू असा विश्वास राजकुमार बडोले यांनी मतदारांना दिला आहे. गेल्या पंधरा वर्षाच्या राजकारणात अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात आमदार असताना, माजी मंत्री असताना अनेक विकास कामे केली. त्यामुळे या मतदारसंघातील जनता मला निवडून देत बाहेरच्या मतदारसंघातून आलेल्या पार्सलला वापस पाठवतील असा विश्वास माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी व्यक्त केला आहे.
काँग्रेस एवढी दुर्दैवी आहे, एवढी दुर्दैवी आहे की अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात, या अर्जुनी मोरगाव तालुक्यात काँग्रेसला एकही लायक माणूस भेटला नाही आणि म्हणून त्यांनी तिरोड्यावरून या ठिकाणी पार्सल आणला, आपल्या डोक्यावर मांडले. आता मला सांगा, माझे संजय गांधीचे माझे लाभार्थी, माझे ज्येष्ठ नागरिक, माझे दिव्यांग बांधव, माझ्या निराधार महिला, माझा शेतकरी, माझा कामकरी, हा याला जर एखादा काम करायचं असेल तर तो तिरोड्यावर जाईल का? आपणच प्रश्न विचारा. म्हणून पार्सल वापस पाठवा. राजकुमार बडोले हा तुमच्या घरचा आहे, तुमच्या दारातला आहे. मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नोकरी केली, तुमचे तलाव मी बनवले, तुमच्या ग्रामपंचायतीची कामे केली, तुमची असंख्य कामं केली. आपण कधी रागावला, मी तुमचं ऐकून घेतलं आणि म्हणून मी तुम्हाला, तुम्ही मला घरच्या सारख्या, मला कोणताही पक्ष असा विषय राहत नाही. आपण सगळेजण या ठिकाणी मला घरच्या सारखे आहे आणि म्हणून आपल्या पोराला या ठिकाणी निवडून द्या अशी मी माझ्या ज्येष्ठांना विनंती करतो. म्हणून आपल्या भावाला निवडून द्या अशा माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो. म्हणून आपल्या वडिलांना माणसाला निवडून द्या अशी मी माझ्या सगळ्या तरुणांना विनंती करतो. माझ्या सगळ्या समाज बांधवाला, माझ्या महागाववासी सगळ्या भावांना विनंती करतो की दिनांक वीस तारखेला माझा जो गणेश बॉल आहे त्याच्यावर जास्तीत जास्त मतानं मला आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो.
तर प्रचाराला काही दिवस शिल्लक असताना राजकुमार बडोले हे प्रत्येक गावात पोहोचून येत्या वीस नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ निवडणूक चिन्हावर मतदान करून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा विकास करण्याचे आवाहन मतदारांना करीत आहेत.